बाळाला प्लॅनिंग काय लागतं? बाळाला मूड लागतो.
ए
तर त्यांचं थोडंसं किरकिर झाली होती कशावरनं, फिरण्या फिरण्यावरनं, हनीमूनला गेला नाही ना घेऊन, तर थंडी वाजली, प्लॅनिंग झाली. आणि हे बनीनी मिटवलं. आज आम्ही आलेलो मूवी डेटला. कोंडू आणि मला काय म्हणते, मला काय म्हणते गांडू. गाईज, बनी पुण्यात आल्यावर टेंटर्स लय आपल्याला हे करायला लागतात. काल काल मूवी डेट, आज डिनर डेट. सॉरी, याला काय म्हणतात हे आपण जे आता आलोय कॅफे कॅफे डेटला आलेलो आहे आम्ही.
ए गप्पा. कॅफे कॅफे हाय दैया.
नमस्कार पब्लिक, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही चाललेलो आहे नाशिकला. नाशिकला मला आक्या आज फर्स्ट टाइम घेऊन चाललाय आक्याच्या गाडीमध्ये, वेर्नामध्ये. तर आम्ही नाशिकला जाण्याचं कारणच हे की आख्याची बायको एक महिन्यापासून नाशिकमध्ये, तर तिला घेण्यासाठी चाललोय. <laughs>
कॉन्टेंट बच्चे.
कॉन्टेंट म्हणजे काय, आता तिकडे जा- जाऊन मारामारी होणार आहे, कारण आक्याला खूप आता हार्ड झालेलं आहे, डेंजर. एक महिन्यापासून बायको नाहीये इकडं अं, पुण्याला. त्याचे आता कपडे अं, एवढी धुवायला पडलेत की त्यांनी अगोदर ट्राय पण केलं धुवायचं, पण त्याला जमलं नाही.
मी याच्यावर गाणं म्हणू का? लय भारी.
काय?
सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला.
नको नको सांगू नको. अरे कॉपीराईट लागतंय.
पण मी बोललो नाही लागत.
दुसरं गाणं कर, नवीन गाणं कर काहीतरी.
नवीन नाहीये.
नवीन नाहीये गाईज गाणं. तर अं, आता आम्ही नाशिकला खूप महत्वाच्या कामांसाठी चाललेलो आहे. ज- ज- जसं की आख्याची बायको नाराज झालेली आहे आख्यावरती, कारण आख्याने आता दिवाळीमध्ये एवढा कामात व्यस्त राहिला की तिला वेळच नाही दिला.
हे फुटेज मला भेटेल का?
काही भेटणार. तर हाच विषय आहे की म्हणून म्हणतो मी लवकर लग्न नका करू, कारण हा माझ्यापेक्षा लहान असून सुद्धा याने लवकर लग्न केलंय. तर आता लग्न केलंय तर लवकर बाळ पण झालं पाहिजे, माझं असं मत आहे. कारण मी बघ लग्न उशिरा करणार पण बाळ लवकर करणार. मग असं काहीतरी केलं पाहिजे होतं. तू तुझं एंगेजमेंट होऊन दोन वर्ष झालं, लग्न होऊन आता एक वर्ष होईल.
नाही, मी प्रॉपर प्लॅनिंग केले ना असं उगाच असं धडधड नाही.
कसलं प्लॅनिंग? अरे हे मला ही माणसं आहेत ना, हे जे बाळ बाळ होणारी माणसं असे म्हणतात ना, आम्ही प्लॅनिंग करतो.
तसं प्लॅनिंग नाही, तसं नाही, तसं तसं प्लॅनिंग नाही, अरे तसं प्लॅनिंग नाही भाऊ.
प्लॅनिंग काय लागतं बाळाला? हा? बाळाला प्लॅनिंग काय लागतं? बाळाला मूड लागतो.
ए
No cut guys, no cut. आपल्या ह्याच्यात अनफिल्टर ब्लॉग असतात. आता तुम्ही सांगा, बाळ व्हायला प्लॅनिंग का लागते? का लागते प्लॅनिंग? एक चांगली ट्रिप लागते थंड हवेच्या ठिकाणासाठी, सॉरी थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि प्लॅनिंग ते ऑटोमॅटिक होऊन जाते. थंडी वाजली, प्लॅनिंग झाली.
有人。
<laughs> गाईज, आता जास्तीत जास्त कमेंट करा आक्याला की आक्यानी पण आम्हाला विशाल काका विशाल काका असे म्हणणारे दोन दोन अं, बछडे अं, जन्माला घालावे, ही आमची इच्छा आणि हीच व्यक्त करतो आम्ही ब्लॉग मध्ये. तर आता जाऊया आणि अस्मिताला मनवूया, जेणेकरून प्लॅनिंग सक्सेस होईल. आक्याची आणि अस्मिताची भांडणं मिटवायला आलो होतो आपण, तर ती कशी मिटली आम्ही थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो.
आठवल्यावर आठवल्यावर. हम्म.
पण त्याआधी आता आक्या
आणि माझा पण माझा पण एक माझा पण ब्लॉग बघा, आम्ही दोघं एकत्र ब्लॉग करतोय.
येस
त्याने माझा टॉपिक घेतला, मग मला थोडं दुपारीच आठवलं, मी त्याचा दोघांचा टॉपिक घेतो.
ते टॉपिक सोडा. आता आक्या मला एक गोष्ट सांगत होता, ती गोष्ट सांगून आम्ही त्या बनीला सांगत होता, पण ती गोष्ट सांगून आम्ही शॉक व्हायच्या ऐवजी त्याची बायको शॉक झाली.
बनीला बनीला सांगत होता.
काय टॉपिक येतो?
टॉपिक असा होता की मी बनीला आता सांगितलं की हळदीसाठी स्पेशल कुर्ता आणि पायजामा किती रुपयाला भेटेल तुमच्या इकडे, तर ती म्हणली हा कोणते, ते म्हणले पाचशे रुपये.
मग नॉर्मल कोणत्याही दुकानात
म्हणलं नाही, अजून थोडं कमी. ते म्हणले चारशे. म्हणलं अजून थोडं. ते म्हणले किती म्हणे तीनशे, हा, साडेतीनशे रुपये.
साडेतीन.
मग मी त्याला सांगितलं नाही, रायबामध्ये अडीचशे रुपयाला भेटतो.
<laughs> पॅन्ट आणि कुर्ता
तर अं, पायजामा आणि कुर्ता. तर बनीच्या ब- बनी फक्त बाई म्हणली, ही डायरेक्ट म्हणली काय अडीचशे रुपयाला एवढं कसं काय, पाचशेला तरी कमीत कमी द्यायचा होता तू.
कसं परवडतंय, कसं परवडतंय? त्याची स्वतःची बायको पण शॉक होती की माझा नवरा नक्की काय जुगाड काय करतोय की एवढं स्वस्तात विकतोय.
हा ना यार.
हा, पण हे परवडतं कसं?
या अ, नाही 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 नाही.
स्वतःला ठेवत नाही का तू काय?
ऍक्च्युली हे परवडतं कसं काय, मला थोडस माहिती झालं आता याच्यावर राहून की एकदाच ते पीस बनवून घेतात दहा दहा पाच पाच हजार, मग त्याच्यामुळे त्यांना ते परवडतं आणि त्यांची स्वतःची मेकिंग
हा येस. हा नाही, काय काय विषय
परवडत पण
आहे.
हा आपले
पण मग मार्जिन जर आ- त्या ते ठीक आहे, बट जास्त पण ठेवू शकतो ना, असं नाही का कमीच ठेवत.
ते काम विषय काय अस्मिता, ते विषय काय आहे जास्त ठेवायचा विषय काय तुला म्हणतो, आपल्याकडे रायबा फॉर्मेन्स मध्ये सर्व सर्वसामान्य क्राऊड आहे आता, त्याच्यामुळे त्यांच्याकडे तेवढं बजेट पण आलं
पण तू त्या सर्वसामान्यांना फुल गरीब, अं, अजून गरीब करतोय एवढं स्वस्त घेऊन.
नाही. नाही, मी त्यांना त्याच गोष्टी जो कुर्ता पायजमा सिटीमध्ये बनीने जो रेट सांगितला ना पाचशे रुपये त्यातच भेटतो.
हम्म.
फक्त एवढे आहेत, त्यांची मेंटॅलिटी असते की मी फक्त एक शंभर पीस विकेन, माझी मेंटॅलिटी असते मी दहा हजार पीस विकेन, तर मग मला पण तेवढंच कमवायला भेटतं जेवढे त्यांना भेटतं, थोडेसे जास्त भेट असतील, पण मी पीस पण जास्त विकतो आणि मा- मी अजून कस्टमर माझ्याकडे जॉईन करून घेतो.
हम्म. हम्म.
आणि हे सीझनेबल काम आहे तर कस्टमरला सीझनसाठी करू शकतो मी.
हम्म.
डेली डेली जे कस्टमर येतात ना माझ्याकडे, तर ते मला देतात अं, व्यवस्थित रेट जो माझ्या कपड्याचा आहे तो.
हम्म. हम्म.
मग सीझन मध्ये मी करतो थोडंफार अशा काय काय क्रिएटिव्ह ऑफर, ज्यांनी माझी बायको पण शॉक होते, मार्केटचा तर विषय नाही.
येस, आणि तुम्ही म्हणत असाल की आम्ही कसं काय सगळेजण सोबत आहे, कारण अस्मिता एक महिन्यापासून नाशिकला होती, तर त्यांचं थोडंसं किरकिर झाली होती कशावरनं, फिरण्या फिरण्यावरनं, हनीमूनला गेला नाही ना घेऊन. तर बनी आणि मी खास ती भांडणं मिटवायला आलतो आज या दोघांची. तर आमचा आता प्लॅन चाललाय यांना दोघांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाऊ <laughs> की आता एवढी भारी मिटवलेत की आता पुण्याला येणार आहे ते आमच्यावर दोन दिवसात.
विशालने एवढे चांगले भांडणं मिटवले ना, खूप एफर्ट्स घेतले. हा.
आणि हे बनीनी मिटवलेत, म्हणजे तुम्ही विचार करा, भांडणं हे बनीनी मिटवलेत.
आणि आता मला वाटतं ह्या ब्लॉगच्या एंडिंग पर्यंत आमची मिटून यांची सुरू होतील.
<laughs> आता मला मी त्याच भीतीने ब्लॉग बंदच नाही करणार, म्हणजे रेकॉर्ड होईल.
आणि लफडा काय झाला माहितीये का?
<laughs> का रे असते म्हणे. गाईज, मी आज आम्ही आलेलो मूवी डेटला.
लिफ्ट इथंच जायचं चालत, इथं इथं चालत जायचंय. बघा याच्यामुळं कार्डिओ करत नाही काय नाही. खूप दिवसांनंतर आम्ही मूवी डेटला आलेलो आहे गाईज. आणि मी आणलेलं आहे, मी मी पिक्चर बघायला आणलंय, मी मी पणा मी आणलंय मी.
दिला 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 ग. चिकू.
लहान पोरांसोबत बघा कशी बोलते.
ए गुंडी. हा गुंडी इकडे. ए बबडी इथे. पप्पी पप्पी.
असं माझ्यासोबत नाही बोलत व्हिडिओ कॉल.
कारण तू तेवढं प्रेम नाही करत ना, त्याचं खूप प्रेम आहे माझ्यावरती, तो राहूच शकत नाही माझ्याशिवाय.
आता राहतोय बरं, चार ते पाच दिवस झाले.
पण आता चार दिवस राहतोय. हा
लहान पोरांबरोबर कशी प्रेम आहे. माझी गोंडे, माझी गोंडे,
ह्याचा ब्लॉग चालू आहे याचा. गोंडीचे दी गोंडी गोंडीचे
माझी गोंडीचे. त्याला काय म्हणते? गोंड्या, गोंडू. आणि मला काय म्हणते?
गोंडू.
मला काय म्हणते? गांडू.
गप्पा, असं नाही बोलत गप.
रागात आले मला काय म्हणते?
काही पण सांगू नकोस खोटारड्या. खोटं बोलतोय बघ मम्मी. हा
त्याला गोंडू म्हणते, मला गांडू म्हणते.
बोलते मला गांडू बोलते. याला मी कधी बोललीये का? काय पण बोलतो पागल. हसते. हा मग ब्लॉग मध्ये सांगायला म्हणून काय पण सांगतोय चुरण उगाचच.
गाईज बनी पुण्यात आल्यावर टेंटर्स लय आपल्याला हे करायला लागतात.
शपथ.
काल काल मूवी डेट, आज डिनर डेट. सॉरी याला काय म्हणतात हे आपण जे आता आलोय कॅफे कॅफे डेटला आलेलो आहे आम्ही.
ए गब्बा. कॅफे कॅफे
आणि
पानसट काय नाही, याच्या मित्राचं दुकान आहे. हा रोज रात्री इथेच असतो आणि मला घेऊन आलाय कॉफी प्यायला,
आणि बनीला बनीला आणलेलं आहे आम्ही इथं कॉफी पाजायला, सँडविच खायला आणि फ्राईज खायला. तर हळूहळू रिलेशनमध्ये कर्ज बाजारी व्हायला लागलोय
कारण की भूक लागली सांग, कारण भूक लागली सकाळ.
यस गाईज, भूक लागली आहे. आणि बनीने आज मूवी डेट बनीकडे नाही परत आज परत, कारण बदला तर घेतला पाहिजे.
हा
काल मी केलं तर आज हिनी केलं पाहिजे, असा विषय.
बरोबर आहे.
तर कालचं माझं
म्हणून ह्याला मी खाऊन आत्ताच इथं खायला घालते, का तर इथे पॉपकॉर्नचा तरी खर्च वाचेल.
हे तू कुठं खायला घालते, मी खायला घालते.
अरे मी देईल बिल.
तू पॉपकॉर्नचाच खर्च कर.
अरे यार पॉपकॉर्नचा हजार रुपयाचा खर्च असतो, याला दोन टप लागतात. म्हणजे फर्स्ट हाफ मध्ये हा एक टप संपवतो, एक टप म्हणजे अख्खा तो मोठा वाला पॅक असतो ना तो, आणि सेकंड हाफला परत तो मोठा.
येस,
आणि हा यांच्या इथे कसलं थिएटर आहे काय माहिती, तिथे घेऊन जातो तर तिथे ते अनलिमिटेड वाला पण नसतं काय.
आमचं पुणे आहे ना.
ते तर असतं तर त्याने पोते भरूनच पॉपकॉर्न खाल्ले असते.
येस.
चार पाच अं, बादल्या.
<laughs> तर आज आम्ही चाललोय पिक्चर बघायला तेरे इश्क में.
इश्क में.
म्हणजे अं, रांझना ज्यांनी बनवलं त्यांनीच हा पिक्चर बनवलाय असं मी ऐकलंय, म्हणून आता मी बघायला चाललोय खास अं, तेरे इश्क में.
ओ my God.
अं, आपले धनुष सर आणि कृती सननचा पिक्चर आहे, तर खूपच भारी पिक्चर असणार आहे. कालचा जो पिक्चर नेलाय
ह्याने ते ठरवलंय कधीपासून माहिती का? टीजर आल्यापासून.
टीजर आल्यापासून, आणि त्याचा ट्रेलर मला एवढा आवडला होता की
भाई भारी पिक्चर असणार आहे हा. हा टीजर बघा सगळ्यांनी. फुकट प्रमोशन करतो हा.
अं, बाप की अस्थियां डुबाने बनारस गया था, सोचा तेरे लिए गंगा जल लेते आओ, नई जिंदगी शुरू कर रही है, पुराने पाप तो धोले. हा डायलॉग मी बघितला होता, म्हणून मला बघायला जायचा इच्छा झाली खूप.
शोले शोले शोले.
तर एन्जॉय करा ब्लॉग गाईज, कारण रोज थोडा थोडा ब्लॉग शूट करतोय, कारण तुम्हाला रोज
हा, कारण की जेव्हा हॅपनिंग चांगलं काय होतं तेव्हाच दाखवतो आम्ही.
यस. आणि मेन कामं खूप आता शूट्स लय जास्त होते.
बबलीला बघ- भ- भेटून आलोय जस्ट आम्ही.
आणि आणि दोन हजार सव्वीस मध्ये खूप चांगले चांगले प्रोजेक्ट्स येणार आहेत माझे, म्हणून यावर्षी जास्त व्लॉग शूट नाही करता आले, काय नाही. पण नवीन वर्षात, कारण मी मागच्या वर्षी व्लॉग बनवला होता, त्याच्यामध्ये मी खूप काही इच्छा व्यक्त केल्या होत्या तीन, की ज्यानेमध्ये आमचं घर होईल, माझं घर झालं दोन हजार पंचवीसमध्ये, प्लस एक टीम माझी उभी करन, तर त्या टीमच्या थ्रू एक मी काम पण केलं एक मस्त, ते तुम्हाला बघायला भेटेल. फक्त एक इच्छा राहिली गाडीची, ते गाडीचं ड्रीम माझं कंप्लीट व्हायना, कारण थोडंसं कमी पडला फायनान्स. पण काय विषय नाही, प्रयत्न तर केला आपण, चांगला खूप प्रयत्न केला. पण दोन हजार सव्वीसला असेच अजून नेक्स्ट टार्गेट घेऊया आणि तशी कामं करूया गाईज. आणि आज बनी बाळाला पण भेटून आलेली आहे, एक नंबर वाईब.
बबडीज बबडीज म्हणजे बबडीज.
आणि मी आज बाळाला हातात पण घेतलं, तर खूप भारी वाटलंय. आता वाट बघायची की सव्वा महिन्यानंतर ते आपल्या इकडे येईल पुण्यामध्ये, तर मग सारखं सारखं भेटूया.
गोंडुडू आहे एकदम.
आणि.